Good morning. तर नवीन दिवसाची नवीन सुरुवात. कसे आहात सगळे? तर आमची आजची सकाळ झाली गावाकडून. तर खरं तर उठायला उशीर झाला, कारण काल लग्न झालेलं, तर रेंगाळत चाललंय आज सकाळ सकाळ सगळं, म्हणजे निवांत. बाकीचे सगळे मम्मी पप्पा आणि ताना छोटे भाऊजी गेलेत strawberry तोडायला, आम्ही दोघं चाललोय मागणं. तर आता बघूयात, म्हणजे इकडं तर नेहमी म्हणजे सकाळी उठलं की पहिलं ते काम असतं की strawberry चं, कारण आता strawberry चा सीझन चालू झालाय. नाहीतर मध्यंतरी strawberry नव्हती तेव्हा काही एवढं काम नसायचं सकाळ सकाळ, पण आता strawberry चं चालू झालं तर सकाळी उठलं की पहिलं आंघोळीच्या आधी ब्रश न करता तोंड न धुता पहिलं strawberry तोडायला जायचं. ते strawberry चं सगळं मिटलं भरून वगैरे दिलं की हा, म्हणजे मी बारुशी आहे थोडक्यात.
म्हणजे तू पारुशी आहे.
<laughs> चला चाललंय आता.
होय ताई, लाईट लावलेली ह्याला, माळ लावलेली अशी साईडने शेताला. ही रात्रीची लाईट लाईट लागते.
अच्छा,
हे लावण्यामागचं कारण माहिती आहे का तुला?
काय
नाही माहित ना तुला? इकडून इकडून शेत आहे, इकडून वर नाही ना हे येतात गवे. गवे माहिती आहेत का गवे?
नाही माहिती गवे कधी बघितलात मी.
अरे ते रानरेडे ते असतात.
हा का?
आपलं तिकडचं वरचं शेत आहे ना ते केळीचं आहे.
मग ते काय हे खातात का, गहू बिहू खातात का?
गहू खाते अख्खे नासधूस करून टाकतात. ह्यातनं चाललं ते गाय ते काय बारीक असतात का? आपलं वरचं त्या केळीच्या तिकडचं शेत आहे, तिथलं सगळं गहू त्यांनी संपवलाय, वाट लावली सगळी.
होय,
म्हणून इथं हे ह्यांनी इथं येते पप्पू शेटचं हे ते त्याने हे केलेलं, लाईट लावली साईडने, लाल लाईट रात्रीची.
मग लाईटीने येत नाहीत का? घाबरतात.
मग ते खूप ते लावल्यामुळं ते असे येत नाहीत.
होय, लाल लाईटीला घाबरतात.
आता लाल लाईटीला घाबरायचा विषय नाही आहे, पण लाईट आहे तिथं.
बरं आहे ना? बरं आहेत का?
ती बसली आवाज नाही जात तिला.
त्यांना आवाज नाही. चला येतो मग. हा का इथला रस्ता झाल्यावर.
इकडं खाली strawberry तोडायला जायचंय, चल.
चाललोयच की मग. चालेल.
बघ ही राजपुरी. तर बघ तिथं.
हा, तर ही राजपुरी काही इथं दिसत आहेत ना,
ओके,
म्हणजे ह्याला काय बोलतात, राजबेरी बोलतात, पण इकडं राजपुरी बोलतात.
राजबेरी, राजपुरी, राजबेरी.
आणि ही फळं बघा किती एकदम हे सॉफ्ट स्किन, पर्पल कलरची आणि एकदम छोटी छोटी असं मधनं होल आणि एकदम पाणी होतं त्याचं. खाऊ का?
नाही नाही, खायचं नसतं.
धुवून खायला पाहिजे होतं ना.
अरे गप खा.
खाऊ.
खाऊ का विचारते. कसं आहे?
मस्त.
मस्त आहे ना?
आणि strawberry पेक्षा हे जास्त महाग जातं ना.
हा, strawberry पेक्षा महाग आहे, पण ह्याला मेहनत म्हणजे ते तोडायला आणि ह्याला लय वाईट येतो, कारण हे काटेन.
इकडे जायचं का आता आपल्याला?
नाही नाही, आपल्याला खाली जायचं. चल इकडं.
इथनं पण खाली आहे.
हे बघ तिथं मम्मी ते खाली दिसतात का? हो, इथं तोडतात, दिसले का?
हा नाही दिसले मला. हा तिथं तर इकडची शेतं बघा तुम्ही सगळे अशी खाली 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 कपारे कपारेनी तिकडचे सारखे.
हे काय डोंगरातली शेती.
हा, अशी खटच खटच शेती आहे सगळे.
ही strawberry अशी. कोण? आर तिकडूनच येत होतो. ही इडी नाही नाही, इथनं यायला लावले म्हणले. हाय हाय करा, हाय बाय बाय. नाही हाय. हा, ते आंघोळीला बोलावले. अरे पाणी घालायला 10 वाजता.
तर ही आपली strawberry आणि ह्यो तो बंगला खालून आता वरनं असा दिसतो.
कुठनं?
आणि ही strawberry, strawberry बघ दाखवले, दाखव.
टप तिकडे आहे, थांबा, मी आले टप घेऊन.
पप्पा गेले का?
क्रेट घेऊन जातोस का?
तू घेऊन जा क्रेट, दोन क्रेट घेऊन जा उचलून.
हो, 10 दिली.
दोन ने, एकावर एक ठेवून डोक्यावर.
जा किती क्रेट घेऊन ये.
खायला विकायला न्यायची होती आता, तेच बिल बिल पाहिजे. परवा सांगितलं मग माझ्या नाही लक्षात.
हे फोनवर फंक्शन करतोय का?
हा,
अरे हे बारके आहेत, मला वाटलं मोठे आहेत क्रेट.
जाऊ दे मोरदे.
कच्ची पण तोडायची.
मी नाही कच्ची नाही.
बर, लय गची नाही भरायला.
ते अशी
काय म्हणलं?
जरा पांढरी असेल ती.
लय पण पांढरी नाही.
हो, आता काय ते माझ्यासाठी ते थांबले ते. अरे झालं तर. नाही नाही, दिली दिली दिली
इथं ये नाही
जा तिथं मम्मीसोबत.
strawberry भेटली. सांगतो की सांगतो सांगतो.
शिकली ना तोडायला आता?
<laughs>
ए
आ
सांगतो ना, सांगतो.
शिकली ना तोडायला?
बघू ना.
तोडायला काय शिकायला लागतं का?
हा हा,
हा मग तुला आल्या आल्या काय
ते शंभू बी तोडन.
सांगतो सांगतो. ते काय आहे, बघू ना कसं काय रेट
नाही नाही नाही, ते तोडायला काय नुसती वाढायची नसते, त्याची एक पद्धत आहे तोडायची.
पण ह्याच्या आपलं रिलायन्सचं कसं आहे,
आबा तोडायची, आबांचं माहिती मम्मीला कसं तोडायची.
तसं करायचं काहीतरी विषय त्यांचा.
आबा ज्यूस करूनच काढायची डायरेक्ट.
रिलायन्सला पण माल टाकायचा आहे त्यांचा. हा
तेवढं नको का कच्चं?
मग रिलायन्सला पण माल टाकायचा आहे आणि बिग बास्केट पण आहे वाटतं ना.
लय नाही कच्चं घ्यायचं.
अजून काही स्विगी बिगी तसले काय आहेत ते दोन.
याचा व्हिडिओ काढायचा. काय दाखवायचं तुझं?
डिग्री.
हे डिरी दाखवायची. बघू, हां दाखव. उगव अख्खी बाहेर सोड, बघू दे अशी ह्या साईडने.
अरे तुम्ही बाबा उरका.
नजर बिजर लागली ना कोणाची, एका बमच कापेल.
<laughs> तोडावर.
घ्या.
भाजी घ्यायची होती ग
कुठे आहे पण भाजी?
मेथीची.
मला तर कुठं दिसली बी नाही ह्याच्यात.
घेऊ का? घेशील का?
चालतंय, चला.
दुसरं बी टाकू का त्याच्यावर?
काय
काय नको नको, मी आणते.
क्रेट? अरे मग दोन्ही नेतो ना, कशाला उगाच दे.
अरे असू दे, मी आहे ना मोकळी. अरे नको.
हे भरायची चालू आहे आता.
लयच बिझी झाला हो तुम्ही आता.
झाली का सायकल?
लग्नात आलो होतो.
सायकल घेतेच.
आलेले होय?
बिजी ते ते कीर्तनात बिजीत, कीर्तनात.
नाही दिसले. ते लय बिझी.
नाही.
कीर्तनात का नर्तनात ते काहीतरी आहे ना.
नर्तन कीर्तनात येते कुठे नर्त.
नाचू कीर्तनाच्या रंगी ज्ञानदीप लावू घरी.
हे पानांचा काय विषय? पानांचा खाली टाकायचे का?
मग बरे आहे ना?
हा,
तब्येत नाही सुधरली.
काय तुला सुधरायची तब्येत हाय ती कमी करायला होते
बस भरायला बस पटकन चल.
काय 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 बोललो
माझा नवरा.
काय
माझ्याकडे फिरवलं.
ह्यांना सांगा, हे मला अजून कमी करायला होते.
मेथी ना फक्त. हा
चावी दे गाडीची.
माझ्या
मध्ये मध्ये येत होतं काय सायकल घेऊन?
त्याला नको दाखवू. त्याला सायकलीशिवाय येडच आहे. ह्याला ह्याला
तुला नाही
सायकल पाहिजे बाबूला माझ्या.
ठीक आहे, फक्त पानं टाकायचं काम करते का?
अर्ध करायचं होय?
मग काय अक्का टाकतो का पाहिजे?
मग तोडून नका दोन आपण इथं टाकू की फळ.
हा, तोडून
ही खिडकी द्या काढायला इकडं भांड.
असं टाकायचं हो, इकडं बघ.
एवढीच आणि साईडने रिकाम आहे की.
असं मग असं टाकायचं
ते असू ते चालतं त्याला.
होय.
म्हणजे कोण नेतं मला आपला?
त्यांचं हे वाचतंय, थांबा.
दोन.
तशी बसली
अगं माझे पिल्लू, अगं माझ्या
येत आहे का भरायला?
नाही येत मला भरायला.
पिल्लाला काय झालं?
भाऊ कसं भरती?
नहीं ना, वो रेट में मिलेगा वो मैं
असं
असं तुझ्या बापाने भरलेलं आहे.
ते टपकार दिसला.
अभी मेरे वो शादी.
पारुशी
आंघोळ करून जमाना झालं, बाकीचा स्वयंपाक झालाय.
काय आहे? कसली भाजी?
हे काय चाकवत, चाकवतची भाजी.
चाकवत कुठं?
काय कुठं
चाकवत चाकवा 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 तसलं असतं ना काहीतरी.
इथं चाकवत आहे. तुम्ही आंघोळ कधी करणार आहे?
केली की मी आंघोळ काल.
कवा? काल होय.
काल.
आणि तानाजींच्या गतीला
हा.
आज नाही करायची ना डबल? कशाला उगाच पाणी नसवत आहे की नाही? तर पाणी नाही, पाणी लय वेस्ट चाललंय.
पाणी कशाला वेस्ट आहे? पाणी नाही वेस्ट नाही करायचं पाणी.
तिथं नळाचं चाललंय ते जातंय
अरे ते बंद कर ना.
आणि तुम्ही आंघोळीचा विचार करताय.
हांडा भरलं का ग?
हंडा भरले का?
कुठं भरलेत?
भरायचं ना परत पाणी बंद कर.
अरे ते strawberry भरायला बसायचं, आली स्वयंपाक करायला इथं. सोपं सोपं काम बघते ना.
नाही येत मला.
आकुली ते दोन हांडे भरून घे आई.
आ हा थांबा थांबा, लगेच जाईल होय पाणी.
किती राहिले? थोडंसं राहिले ना अजून.
अजून हाय लय बाबा.
तू एकटीने भरली एवढं?
तुम्ही भरू लागताय ना.
आणून दिले ना, बस झाले. भरायचं काम तुझं.
हो, लय छान आहे.
ऐ नंग्या पुंग्या, अरे अक्क घातलं तोंडात तिने फळ. घाणेरड्या. लाडू चालू केला.
गुलाबजाम खायचे का आता?
अरे ह्याच्यात तर मायला ह्याच्यात लाडू.
गुलाबजाम
अरे काय कळतं का नाही तुला?
काय बघ.
अरे तुझं वय कमी आहे बाबा, तू नुसतं खायचं हे लगेच. अरे गुलाबजाम पण, अरे अक्काच. अरे तुला दोनच जातात, तू नुसतं खायचं, तू दूध प्यायचं असतं फक्त.
काय असतोय?
तर मम्मींचं चाललंय काय, फळ शिलटताय का ते काढताय वरचं खराब खराब ना? हा, आणि हे स्वीटा भाऊजी आणि इकडे मोदकची आंघोळ चालली आहे ना. मोदक काय करतोय तू? गंग गंग खोलतोय. तोंडाला बाऊ झाला ना बालाच्या. मम्माला आगावे बाऊ केला ना बालाला एवढीशा. आव डोळ्यात गेलं. कसं बघतोय काय? जादू कर, धूप कर धूप.
चला उठा आता, उठा उठा, चला.
I hero, I shining. हे वय तुमचं बाथरूम आहे? हे बाथरूम आहे वय तुमचं टप? अगो बाई, नवीन स्टाईलचं बाथरूम ना.
नवीन स्टाईलचं बाथरूम.
पोरगीच आहे नुसती, पोगी दिसती पोगी.
अरे नाही काय काय बस की चोंग्या. घाबरतय ना, घाबरतोस ना तू?
तर चला तर मग आता मी आली आहे झोपायला बेडरूममध्ये. आणि खरं तर आजचा दिवस पण खूप सारं होतं, काही पण दाखवण्यासारखं एवढं काही नव्हतं. इकडं गोंधळ वगैरे होतं, पण खूप आवाज होते आणि मला आहे ना व्हिडिओ शूट करायलाच नाही जमलं. तर आज गोंधळ पण झाला नवरा म्हणजे आजचं सेकंड दिवस आहे लग्नानंतर, त्या दिवशी गोंधळ वगैरे पण झालं सगळं. आणि तुम्ही तो ब्लॉग बघितलाच की नवरा नवरींचं जे हळद वगैरे एवढं काही खेळले नाहीत, कारण ते भाऊजींना जास्त काही खेळायला आवडत नव्हतं. ते खूप घाई करत होते की आवरलं का नाही, झालं का नाही असं. तर आता शंभू आणि शंभूचे पप्पा तर गेलेत पार्टीला, त्यांची मटणाची पार्टी आहे. तर शंभू तर आहे आता, शंभू आणि मी आम्ही दोघं आलोय झोपायला. तर इथं तुम्ही बघू शकता मी दोन ब्लँकेट घेतलेत, हे एक आतून आणि त्याच्यावरती एक, असे दोन ब्लँकेट घेतले ते ह्याच्यासाठी की इकडं खूप जास्त थंडी लागते, तर सगळेच दोन दोन ब्लँकेट घेऊन झोपतात. तर तसं. आणि शंभू तर लय हरामखोर आहे, तो तर ब्लँकेटच घेत नाही है ना, म्हणून त्याला जर्किंग घातलं, ब्लँकेट नाही घेत म्हणून जर्किंग आहे की नाही. चला तर मग नेहमीप्रमाणे खूप सारं प्रेम द्या, खूप सारे आशीर्वाद द्या आणि भेटूयात लवकरच नवीन व्हिडिओमध्ये. बाय.